नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या विजयाने भाजपा महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यात आनंदोत्सव. कल्याण जिल्ह्यात पहिल्या महिला आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या नावाची सुवर्णवर्णी. कल्याण पूर्वेत महिला राजचे वर्चस्व. कल्याण पूर्व महिलांचे लवकरच सक्षमीकरण होणार. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी आमदारकीची बाजी मारल्यानंतर भाजपा महिला पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्यात आनंदोत्सव दिसून आला. कल्याण जिल्ह्यात सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या नावाची सुवर्ण वर्णी लागली आहे. कल्याण पूर्व विभागात आता महिला राजचे वर्चस्व राहणार आहे. आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी आपले पती गणपत गायकवाड यांची जबाबदारी घेऊन सतत महिलांच्या सोबत सामाजिक कार्य करून अखेर भाजपाच्या तिकिटावर अधिकृत उमेदवारी मिळवून प्रथमच महिला आमदार होण्याचा मान सन्मान मिळवल्याने त्यांचे फारच कौतुक केले जात आहे. सौ सुलभाताई गणपत गायकवाड या स्थानिक महिलांच्या वहिनी, नणंद, मोठी बहीण, ताई या नावाने त्यांना आता मान दिला जात आहे. आज कल्याण भाजपा तिसाई कार्यालयाजवळ काही भाजपाच्या महिला पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक महिलांनी सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या सामाजिक कार्याबद्दल कौतुक करून आपल्या मनोगतातून आपले मत व्यक्त केले आहे. पाहूयात Janalay Express Live 24 न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट. काय वाटते, सुलभाताई आज बहुमताने निवडून आलाय, काय सांगू शकता? तुमची मेहनत काय आहे?
आजचा जो आनंद आहे तो आम्ही कोणीच कार्यकर्ते व्यक्त करू शकत नाही. कल्याण पूर्वमध्ये तर आमच्या सुलभा वहिनी या जिंकून आलेल्या आहे भरपूर लीडनी. खूप अफवा लोकांनी पसरवल्या होत्या, पण दादांच्या कामाची पोचपावती शेवटी महिलांनी आणि नागरिकांनी दिलेली आहे. आणि आज आमची एक महिला नेता बनून, आमदार बनून इथे आलेली आहे. त्या महिलांना खूप आनंद आहे. त्याचप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये खरी महायुती कोणती हे सुद्धा लोकांनी दर्शवून दिलेलं आहे आणि महायुतीने सगळे रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेत आणि एवढा छान विजय हा झालेला आहे. तो आनंद आम्ही कार्यकर्ते इथे सगळे मिळून जल्लोषच्या रूपामध्ये व्यक्त करतोय. सुलभा वहिनीची आम्ही सर्टिफिकेट घेऊन येतानाची वाट बघत आहोत.
आता महिलांचा काय विचार असणार? ताईंना म्हणजे आणखी काय सुविधा करण्याची तुमची इच्छा काय आहे? काय वाटतं महिलांचं काय झालं पाहिजे?
महायुतीचं सरकार आलेलं आहे, महिलांसाठी खूप काही.
विचार हा महायुतीने केलेला आहे, खूप योजना आखलेल्या आहे आणि ज्या नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केलेली आहे, सगळ्या कल्याण पूर्वेच्या कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं मी महाराष्ट्राची प्रदेश पदाधिकारी या नात्याने सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते की ते सगळे असे खंबीरपणे वहिनींबरोबर उभे राहिले आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचा हा आजचा विजय आहे. आणि वहिनींसाठी एक खूप मोठा चॅलेंज इथे निर्माण झालेला होता आणि तो चॅलेंज एक महिला म्हणून त्यांनी खूप सुंदररित्या एक्सेप्ट घेतला तो आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्या त्यांच्या सोबत राहून आम्ही तो विजय मिळवलेला आहे.
हां,
त्यामुळे एक महिला आमची आमदार झाली, त्याचा आम्हाला खूप जास्त आनंद आहे.
आता लाडकी बहीण योजना आहे, आता लाडकी आमदार असं होण्याचं ते अर्थ आहे.
लाडकी बहीण, लाडकी आमदार आणि अजून बऱ्याच काही महिलांसाठी योजना आहे, कारण महिलांना सुद्धा या महायुती सरकारवर खूप मोठा विश्वास झालेला आहे. महिलांसाठी एक नाही अनेक योजना या महायुती सरकारने घेतलेल्या आहे. देवेंद्रजी, आपले एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार या तिघ नेतृत्वाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम केलं आहे त्याचा आज रिझल्ट आलेला आहे आणि त्याचा आम्ही सगळेजण इथे मिळून आनंद व्यक्त करत आहोत.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो महायुतीचा, सुलभाताई आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं,
गणपत दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण आली रे, कोण आली?
सुलभाताई आमची आली. मी सुलभाताईला 15 वर्षापासून, सुलभाताई गणपत शेठ सरांना 15 वर्षापासूनच ओळखते. मी खूप सुलभाताईबद्दल बोलायचं म्हणजे खूप एक लहान मुलासारखा त्यांचा स्वभाव, सगळ्यांनी त्यांना ताई, वहिनी, नणंद असं, भावजा असं म्हणून त्यांच्या नात्यानं ओळखतात. आता त्यांच्याबद्दल कौतुक एवढंच आहे की त्यांनी जिंकलंच पाहिजे. कल्याण विभागामध्ये एक महिला आमदार व्हायचं म्हणजे आपल्याला खायचं गोष्ट नाही आहे. हे नारी शक्ती म्हणते. महिला मंडळाच्या वतीनं, हे बंधू बहिणींच्या वतीनं, नारी शक्तीच्या वतीनं मी धन्यवाद ताईंना.
तुमचं बचत गट आहे ना, बचत गट म्हणून आहे तुम्ही, पण तुम्हाला काय वाटते, यांनी योजना दिलेल्या आहेत, आणखी इतर योजना आहेत, तुम्हाला काय वाटते सर्व योजना तुमची मनाची इच्छा पूर्ण होणार का आता?
योजना आता पण लाडकी बहीण
असं आहे
हो, होणार, नक्की होणार. 15 लाडकी बहिणीसाठी त्यांनी 1500 रुपये देत होते, आता 2100 रुपये होणार.
15.
नारी शक्तीचा विशेष सगळं आमच्याकडे काय नाही.
आता काय अपेक्षा आहे तुमच्या त्यांच्याकडून, तुम्हाला काय वाटते महिलांसाठी काय करायला पाहिजे त्यांनी?
महिलांसाठी त्यांनी सांगितलं तर आल्यानंतर मी खूप कामं करत, तुमच्यासाठीच करायला असं सांगितलं. त्यांनी करतील म्हणून आम्हाला 100% माहीतच आहे, त्याच्याबद्दल विश्वास आहे.
पूर्ण विश्वास आहे. तुम्हाला माहिती होतं की ते या बहुमताने निवडून येणार, पण तुम्ही मेहनत पण घेतली आहे ना सर्वीकडे.
हो, निवडून येणार म्हणून आम्हाला पहिल्यापासून महिने आम्ही मेहनत केले. बूथ प्रमुख आहे मी, कल्याणची वालधुनीचे बूथ प्रमुख आहे या अर्चना ढवळे.
कुठे कुठे फिरले असेल तुम्ही असं? नाही, तुम्ही कुठे कुठे फिरले असं त्यांच्याबरोबर?
आम्ही आमचं वालधुनीमध्ये, हा पूर्ण वालधुनीचा ग्रुप आहे.
वालधुनीमध्ये फिरले तुम्ही, वालधुनीचा ग्रुप आहे सर्व.
मी अर्चना नागपुरे, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस आहे आणि गेले 7-8 महिने आमदार साहेब नसताना पण आम्ही महिलांनी जी मेहनत घेतली आहे, आज तिचं म्हणजे चीज झालंय आणि ताई निवडून आल्यात, त्याबद्दल सर्व जनतेचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे आभार मनापासनं.
बहुमताने निवडून आला, विजय झाले. तुम्हाला काय वाटतं, सुलभाताईंनी काय केलं पाहिजे तुमच्यासाठी महिला? आता त्यांना तिकडे जाणार, मंत्रालयात बसणार ते, इकडून असं कामं केले तरी.
आता
हां,
महिलांसाठी काहीतरी सक्षमीकरण झालं पाहिजे. ऍक्च्युली ते आल्या म्हणजे महिला सक्षम झालेलीच आहे, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की महिलांसाठी नक्कीच काहीतरी चांगलं होईल. आणि आता नसताना पण महिला म्हणजे एक आमदार म्हणून निवडून गेलाय तर महिला सक्षम झाली.
पण इथून त्यांची सुरुवात आमदारचीच राहणार का पूर्ण? हे 5 वर्षांनी कंटिन्यू तुम्ही साथ असणार तुमची, सोडणार नाही त्यांना.
नाही.
नमस्कार, माझं नाव दिव्या शिंदे आहे. मी भारतीय जनता पार्टीची युवती प्रमुख म्हणून कल्याणमध्ये कार्यरत आहे. तर आज हा आमचा जो सुलभाताईंचा
आनंदी सोहळ्या विजयाचा काय सांगाल तुम्ही?
आज आमच्या सुलभाताईंचा जो विजय झाला आहे हा त्यांनी दाखवून दिला आहे की स्त्री शक्तीसाठी हा खूप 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 मोठा विजय आहे आणि खूप मोठी ही सुरुवात आहे. हा यलगार आहे विजयाचा. त्याच्यामुळे कोणीही आलं कितीही आलं तरी सत्याचाच विजय होतो आणि नेहमी मेहनत करणाऱ्यांनाच फळ मिळतं. जसं तुम्ही आम्हाला सगळ्यांना बघू शकता, आम्ही पूर्ण गुलालमध्ये रंगलेलो आहोत, पूर्ण गुलालमय वातावरण झालेलं आहे. हीच हीच आणि हीच आमची विजेता आहे की एवढ्या सगळ्यांच्या विरोधात असून सुद्धा वहिनींनी इतका मोठा डंका लावला आहे आणि आज आम्ही सगळे जिंकून आलो आहे. फक्त महिलाच नाही, फक्त पुरुषच नाही, तर किन्नर समाज देखील वहिनींसोबत नेहमी उभा राहिलाय, दादांसोबत उभा राहिलाय आणि नेहमी सगळे त्यांच्यासोबत असेच उभे राहू आणि दरवेळेला आपला हा विजय हा निश्चितच असेल. धन्यवाद.
आज सुलभाताई जिंकून आल्या, आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि आमचे किन्नर समाज सगळ्या इकडे आलेला आहे सुलभाताईला शुभेच्छा देण्यासाठी. असंच आम्हाला असं वाटतंय की महिला शक्ती खूप पुढे जावा आणि असेच विजयी व्हावा. सुलभाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नई रोशनी लाई है, अरे नई रोशनी लाई है, सुलभाताई आई है. सुलभाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आम्हाला खूप आनंद झालेला आहे. पूर्ण किन्नर समाजांना आम्ही खूप आनंद व्यक्त करू शकतो. नमस्कार.